बुलढाणा जिल्ह्यात खामगाव-मेहकर रस्त्यावर डिझेलने भरलेले टँकर पलटी झाल्यानंतर नागरिकांनी डिझेल भरण्यासाठी प्रचंड गर्दी केली. काही ठिकाणी वादावादीही झाली असून टँकरमधील डिझेल पूर्णपणे नागरिकांनी उचलून नेल्याची माहिती आहे. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव-मेहकर मार्गावर आज एक धक्कादायक घटना घडली. मुंबईवरून खामगावकडे डिझेल घेऊन निघालेले टँकर गोमेधर फाट्याजवळील वळणावर चालकाचे नियंत्रण सुटल्याने पलटी झाले. अपघात झाल्याचे कळताच आजूबाजूच्या गावातील नागरिक घटनास्थळी धावले. टँकरमधून बाहेर येणाऱ्या डिझेलचा फायदा घेण्यासाठी लोकांनी अफाट गर्दी केली. काहींनी बाटल्यांमध्ये तर काहींनी ड्रम्स आणि कॅनने डिझेल भरून नेले. या अफाट गर्दीत गोंधळाचे वातावरण निर्माण झाले होते. काही ठिकाणी डिझेल घेण्यावरून नागरिकांमध्ये जोरदार वादावादी झाली, हेही पाहायला मिळाले. अपघात घडल्यानंतर स्थानिक ग्रामस्थांनी तात्काळ चालक आणि क्लीनरला बाहेर काढत जीव वाचवला. मात्र पोलीस पोहोचण्याच्या आधीच टँकरमधील बहुतांश डिझेल चोरीस गेले. यामध्ये कोणतीही आग लागली नाही ही दिलासा देणारी बाब असली तरी या प्रकारातून अपघातानंतरची जनजागृतीचा अभाव स्पष्ट होतो. प्रशासनाकडून या प्रकरणी अधिक तपास सुरू असून या घटनांमध्ये नागरिकांनी धोका टाळावा असं आवाहन करण्यात आलं आहे.